चेकआउटचा दिवस आहे आज आणि इथं आमची आज रूम होती, Kshanbhar Vishranti. आणि इथं होते काका होते. काका, 5 मिनटं, तुमचा पत्ता सांगा.
हा,
आम्ही जिथं राहिलेलो का ना त्या हॉटेल आहे.
Kshanbhar Vishranti, चोरगे बंधू यांचे Kshanbhar Vishranti, Shrivardhan, Bhairavnath Pakhadi.
हां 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 हो.
ओके.
काकांनी एकदम मस्त जेवण केलेलं आणि एकदम मस्त राहायची वगैरे सोय आणि इकडं राहिलेलो आम्ही. चालतंय, चला काका, येतो. व्यवस्थित झालेलं, एक नंबर व्यवस्था होती, काहीच नाही, सगळे व्यवस्थित आहे. चेकआउटचा दिवस आहे, निघालो आहे आम्ही आणि आमची रूम होती. आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता डायरेक्ट आम्ही हिरव्या ह्या काकांनी पण हे केलं. ॲम्बियन्स म्हणायला गेलं तर एकदम भारी आहे. आणि आम्ही मागच्या साईडला बघितलेलं, तर वेया बेवे आम्ही मागं जाऊ शकत नाही.
हां हां.
काय सांगणार आहे काका अजून?
बोला.
कधी बसणार तुम्ही?
नाही, आम्ही आता इथे जवळजवळ 20 वर्ष झाले आम्हाला. हां, 20 वर्षापासून आमचं सगळं हे आहे.
होय, म्हणजे आपण अगोदर बुक केल्यावर तुम्ही हे करता.
हो, अगोदर बुक केल्यावरती तुम्हाला इथे जेवण सांगितलं, जेवण पण भेटेल, तयार राहणार.
हां,
रूमला चावी राहणार. तुम्ही येणार तेव्हा तुम्हाला ते चावी भेटणार. असं आपण अगोदर बुक करून स्कॅनरवरती थोडेफार पैसे पाठवून द्यायचे, लगेच तुम्हाला भेटेल असं.
चालतंय चालतंय, पैसे पाठवून द्यायचे. आम्ही पण अगोदरच बुक केलेलं,
हां, जेवण जे पाहिजे ते तुम्हाला भेटेल. तुम्ही सांगाल त्याप्रमाणे तयार राहणार.
शाकाहारी मांसाहारी दोन्हीसुद्धा.
हो, जो जो टाईम द्याल त्या टायमातच भेटेल तुम्हाला व्यवस्थित.
चालतंय, चला येतो. छान झालं.
Thank you, thank you. चला हो.
हो, ओके.
संकेत भगत, संकेत भगत, एकच वाघ.
परतीचा प्रवास, सगळ्यांनी आता निघायच्या तयारीत आहेत सगळीजण.
आता परतीचा प्रवास चालू होत आहे.
अरे, तो डबा कुठे आहे?
हे बघा हॉटेल बघा, एक नंबरच, एक नंबर म्हणजे एक नंबरच.
अरे, ऋषा कुठे आहे?
ही गाडी दाखवतो.
येतोय ना बाबा सगळं.
मोबाईल हे काय पिक्चर निघाल, पिक्चर एवढा व्हिडिओ झाला.
ऋषाचा मोबाईल राहिला. नाही.